स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल dson knowledge Cityमध्ये. तुम्हाला माहीतच आहे, वीज ही आपली मूलभूत गरज आहे आणि त्या विजेची जी योजना आहे त्याच योजनेबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इतका शेअर करा की तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत आणि तुमची इतर कोणी मंडळी असेल त्यांना देखील या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, आपण बघू ही योजना नेमकी का आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आजच्या काळामध्ये वीज ही खूप महत्त्वाची बाब बनलेली आहे. म्हणजेच विजेशिवाय आपण राहू शकत नाही. आज मित्रांनो, आपण साधं शेतीचं जरी उत्पन्न काढायचं म्हटलं तर आपल्याला कृषी पंप वगैरेसाठी वीज आवश्यक आहे. म्हणजे एक बेस म्हटलं तर विजेशिवाय आपण शेतीमध्ये उत्पन्न देखील काढू शकत नाही. मग मित्रांनो, नेमकी ही योजना आहे काय, आपण या योजनेबद्दल आता या व्हिडिओमध्ये माहिती बघू. तर मित्रांनो, या योजनेचा कालावधी काय? या योजनेचा कालावधी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस असा पाच वर्षाचा असेल. परंतु तीन वर्षानंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, या योजनेचा कालावधी किती नेमका, तर पाच वर्ष. किती? दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस. परंतु तीन वर्षानंतर सरकार काय करेल, या योजनेचा आढावा घेईल आणि आणखी राबवायचं का नाही याबद्दल थोडं डिस्कशन करेल. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही योजना पाच वर्षासाठी आहे. पाच वर्ष म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. पाच वर्ष देखील वीज वाचली तरी खूप सारा पैसा वाचतो. तुम्हाला माहितीच आहे विजेचे दर आज कुठं जात आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडेल तर आपला व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनल dson knowledge Cityला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विविध योजनांचा लाभ घेता येईल. यासोबतच मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही व्हिडिओच्या लिंक शेअर केल्या आहे. जर तुम्हाला आणखी काही योजनांचा लाभ घ्यायचा असेल, माहिती मिळवायची असेल तर तुम्ही त्या योजना बघू शकता आणि त्या योजनांचा देखील तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, आता या योजनेसाठी पात्रता काय, तर राज्यातील सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंत कृषी पंपाचा मंजूर भार असलेले सर्व कृषी पंप ग्राहक या योजनेचा लाभ घेऊ शकतील. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोललो की शेतीसाठी देखील वीज ही खूप महत्त्वाची आहे. म्हणजे विजेशिवाय तुम्ही शेती देखील करू शकत नाही. म्हणजे वीज ही आपली जीवनाची एक बाब बनून गेली. तर मित्रांनो, कोणाला या योजनेचा लाभ घेता येईल, तर सात पॉईंट पाच अश्वशक्ती म्हणजे सात साडेसात हॉर्स पॉवरचं जे कृषी पंप आहे त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तसंच मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण सरकारने ठरवले आहे. तसंच मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप हे देण्याचं देखील यो धोरण सरकारचं आहे. म्हणजे तुमचं जे कृषी पंप आहे तो किती, तर सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंत असायला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतील. म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की खास करून शेतकऱ्यां बांधव, जे आपले शेतकरी बांधव त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. मग मला असं वाटतं की तुम्ही देखील या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी या योजनेचा लाभ घेऊन पाच वर्षासाठी वीज मोफत करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मग मित्रांनो, नेमकी ही योजना कसं का कारण की योजना सुरू सुरू केली, तर पावसाच्या अनिश्चिततेमुळे व जागतिक हवामान बदलामुळे कृषीवर अनिष्ट परिणाम होत आहे व शेतकरी अडचणीत येत आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना मदत म्हणून राज्य शासन सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरविणार आहे. यामुळे राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना कृषी पंपांना मोफत वीज पुरवण्यात येईल. म्हणजे मित्रांनो बघा किती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल, तर चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांना, इनडायरेक्ट चौवेचाळीस लाख तीन हजार कृषी पंपांना म्हणजे शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो ही योजना खूप मोठी आहे. पाच वर्ष साडेसात वर्ष पाच वर्षाचे कृषी पंप त्यांना मोफतमध्ये वीज पुरवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, सरकारचा किती धाडसी निर्णय आहे. आपल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना जास्तीत जास्त प्रवृत्त करण्यासाठी शे असा निर्णय सरकारने घेतला आहे. तर मित्रांनो मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्याने या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. जे कोणी लाभार्थी शेतकरी असतील त्यांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यायला पाहिजे आणि ही योजना अंमलात आणून आणून आपल्या नातेवाईकांपर्यंत देखील पोहोचवायला पाहिजे. तर मित्रांनो मला असं वाटतं तुम्हाला ही योजना समजून गेली असेल. तुम्हाला योजनेत कसं आहे मित्रांनो, आता आपण बघतो की शेतकऱ्यांचं खूप अडचणीत असता बिचारे, तर त्यांच्यासाठी सरकारने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर मला वाटतं ही योजना आपल्या बांधवांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना या योजनेबद्दल माहिती द्या. मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला तर आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जितका जास्तीत जास्त होईल तितका शेअर करून आपलं चॅनल dson knowledge सिटीला सबस्क्राईब करा. मित्रांनो तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन योजनाचा लाभ घ्यायचा असेल तर आपलं चॅनल dson knowledge सिटीला आवर्जून सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला मी काही ज्या काही नवीन योजनांचा व्हिडिओ बनवेल आणि आपल्या चॅनलवर अपलोड करेल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्या योजनेचा लाभ घेऊ शकाल. आशा करतो मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला मनस्वी आभार मानून धन्यवाद प्रकट करतो. मित्रांनो असंच प्रोत्साहन द्या. तुमचं मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो.